वीरशैव लिंगायत समाज बांधवांचे आराध्य दैवत असलेले भगवान वीरभद्र महाराजांचा जन्मोत्सव सोहळा सोमवार दिनांक 3 डिसेंबरला छत्रपती संभाजीनगर जिल्ह्यातील सिल्लोड तालुक्यातील घाटनांद्रा येथे समाज बांधवांच्या उपस्थितीत मोठ्या उत्साहात साजरा करण्यात आला. यावेळी वीरभद्र महाराजांच्या जन्मोत्सवाच्या निमित्तानं मंदिरावर आकर्षक विद्युत रोषणाई आणि सभोवताली फुगे आणि फुलांची आरास करून सुरेख अशी सजावट करण्यात आली होती. सकाळच्या मंगलमय वातावरणात छत्रपती संभाजीनगर येथील अरुण घेवारे आणि ललिता घेवारे यांनी सपत्नीक मंदिराचे पुजारी ओंकार स्वामी यांच्या मंत्रोच्चारात मूर्तीची पूजा विधी करून दुग्धाभिषेक आणि होम हवन करण्यात आले आणि ठीक 12 वाजेच्या दरम्यान हार फुलांनी सजविलेल्या पाळण्यात वीरभद्र महाराजांचा जन्मोत्सव सोहळा मोठ्या उत्साहात पार पडला. यावेळी महिला भगिनींनी पाळणा अंगाई गीत गाऊन सोहळ्यात मोठी रंगत आणली. सर्व विधी रीतसर पार पडल्यावर समाज बांधव आणि महिला भगिनींच्या उपस्थितीत वीरभद्र महाराज यांच्या मूर्तीची महाआरती करण्यात आली. त्यानंतर सर्व उपस्थित बांधवांनी मंदिर परिसरात महाप्रसादाचा लाभ घेतला. यावेळी या वीरभद्र महाराजांच्या जन्मोत्सवाची ही परंपरा गेल्या 21 वर्षांपासून सुरू असल्याचं बांधवांनी सांगितलं. यापुढे देखील वीरभद्र महाराजांचा जन्मोत्सव महापूजा आणि अन्नदान केले जाणार असल्याचं ओंकार स्वामी यांनी या भक्तांनी सांगितलं. सोहळ्यासाठी MAHARASHTRA च्या कानाकोपऱ्यातून आलेल्या सर्व वीरशैव समाज बांधवांची मोठ्या संख्येने उपस्थिती होती.
सर्वांना नमस्कार. आपल्या येथे दरवर्षीप्रमाणे ह्याही वर्षी वीरभद्र महाराजांचा कार्यक्रम जन्मोत्सव संपन्न झालेला आहे. 2004 पासून हा कार्यक्रम दरवर्षी संपन्न होत असतो. यावर्षी 21वा वर्ष आहे. तर अति उत्साहामध्ये आपल्या घाटनांद्रा नगरीमध्ये सर्व ज्ञानी परिवार, विश्व लिंगायत समाज यांच्यातर्फे आनंद आणि उत्साहामध्ये हा कार्यक्रम जन्मोत्सव आनंदामध्ये संपन्न झाला. मंदिराला आकर्षक सजावट करण्यात आलेली आहे. तसेच आपले संभाजीनगरचे अरुणाप्पा घेवारे यांचा हा कार्यक्रम होता. त्यांनी खूप आनंदाने उत्साहाने हा कार्यक्रम संपन्न केलेला आहे. आणि सकाळी 8 वाजता आपला रुद्राभिषेक झाला, 10 वाजता होम हवन विधी झाली आणि 12 वाजता जन्मोत्सव संपन्न झाला. नंतर महाप्रसादाचा कार्यक्रम संपन्न झालेला आहे. तरी सर्वांनी या कार्यक्रमाला सर्वांचे सहकार्य लाभलेलं आहे. तरी आपले वीरभद्र मंदिर घाटनांद्रा यांच्यातर्फे सर्वांचे हार्दिक हार्दिक आभार.
प्रतिनिधी Ram Joshi, NTV news Marathi, Ghatnandra, Chhatrapati Sambhajinagar.